वडी बघू शकताय, वडी किती सुरेख अशी झालेली आहे आणि चवीला अप्रतिम अशी झालेली आहे. यामध्ये जे साहित्य वापरले ना, या साहित्यांमुळे हिची चव खूप छान लागते. वडीना आपण तोडून बघूया. एकदम मऊ लुसलुशीत अगदी पेढ्यासारखी ही बर्फी तयार झालेली आहे. ती केलेली काय साहित्य वापरले त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना इथं साहित्य काय घेतले ते दाखवते पहिल्यांदा. तर इथं ना एक आंब्याचा आहे ना पल्प काढून घेतलेला आहे, मिल्क पावडर घेतली. आता मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची घेऊ शकता. इथं दोन चमचे बेसन घेतलेले, एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा कप आहे ना डेसिकेटेड कोकोनट घेतलाय. म्हणजे बघा हा मार्केटमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. जर तुमच्याकडं वल्ला नारळ असेल ना तो घेतला तरी हरकत नाहीये, पण डेसिकेटेड कोकोनट आहे ना घेतला ना तर जी बर्फी आपण करतो ती जास्त दिवस टिकते म्हणून. आता इथं आहे ना अर्धा वाटी अर्धा पेला दूध घेतलेले, तसंच इथलं घरचं आहे ना साजूक तूप घेतलेले. आता इथं पॅन ठेवलाय, या पॅनमध्ये ना मी पहिल्यांदा आहे ना मिल्क पावडर भाजून घेणार आहे. आता मिल्क पावडर का भाजून घ्यायची, कारण आहे ना जी बघा पुण्याची फेमस मँगो बर्फी आंबा बर्फी आहे ना ती अशीच केली जाते आणि थोडंसं भाजून घेतली ना तर मिल्क पावडरचा आहे ना वास सुद्धा खूप छान येतो. तर जर या अगोदर तुम्ही कधी भाजून घेतली नसेल ना तर एकदा ट्राय करून बघा, खूप छान चव लागते. आता ही अगदी हलकीशी म्हणजे अगदी थोडासा यातनं वास यायला सुरुवात झाली की भाजून भाजली म्हणून असं समजायचं. अगदी जास्त कलर याचा चेंज करून देऊ नका. तर बघा मिल्क पावडर आहे ना भाजल्यामुळे त्यातनं सुगंध आहे ना खूप छान रिलीज झालाय. आता ही मिल्क पावडर आपली भाजलेली आहे. इथं ना मी एक प्लेट घेतली, या प्लेटमध्ये ना आपल्याला ही मिल्क पावडर काढून घ्यायची आहे. आता जरी तुम्हाला याच्या आहे ना आता गुठळ्या दिसत असतील ना, आपण जसे जसे आपण मिक्स करत जातो ना तसे तसे याच्या गुठळ्या सगळ्या निघून जातात. आता ही आहे ना काढून घेऊया. आता इथं त्याच पॅनमध्ये ना दोन चमचे बेसन घेतलेले. बेसन आहे ना अगदी आपल्याला हलकसं भाजून घ्यायचे. यातनं अगदी थोडासा आहे ना याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि वास सुद्धा खमंग असा सुटला पाहिजे, तोपर्यंत बेसन छान भाजून घ्यायचं. आता बेसनमधून लवकर खमंग वास येण्यासाठी नाही तर एक चमचा तूप घातलेले आणि हे ना बेसन चांगलं मंद आचेवरच भाजून घ्यायचंय.
तर मी बघा दोन चमचे बेसन घातलेले, याने आहे ना खमंगपणा खूप छान येतो बर्फीमध्ये. बघा कलर हलकासा चेंज झालाय. आता हे सुद्धा आहे ना काढून घेते त्या डिशमध्ये. आता यामध्ये ना डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचंय. एक चमचा तूप घालते. तुपाने आहे ना जो डेसिकेटेड कोकोनट आहे याला हा सुगंध खूप छान येतो आणि आपली जी बर्फी आहे ना त्याला सुद्धा सुगंध खूप छान येतो. तर तुम्ही ही बर्फी आहे ना उपवासाला सुद्धा करू शकता. फक्त यामध्ये ना तुम्ही बेसन यातनं स्किप केलं ना तर बघा मिल्क पावडर चालते, आंबा चालतो, साखर चालते आणि डेसिकेटेड कोकोनट सुद्धा चालतो उपवासाला. तर तुम्ही उपवासासाठी सुद्धा करू शकता. आता हा डेसिकेटेड कोकोनट आहे ना तो सुद्धा चांगला भाजून झालाय आणि अगदी बघा वास खूप छान असा सुटलाय. आता हा सुद्धा काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये ना इथं दूध घालून घेणार आहे आणि हे दूध आहे ना साईज सकट दूध घेतलंय मी, एकच पेला दूध घेतलं होतं. तुम्ही बघितलं दूध सुद्धा जास्त नाही लागत याला. आणि याला आहे ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता उकळी येत असतानाच आहे ना यामध्ये मी एक वाटी साखर घातली, ती घालून घेते. मिक्स करून घेऊया. आता तुमचा आंबा जितपत गोड असेल ना तितपत तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. अगदी जास्त साखर घालायची नसती, नाहीतर काय होतं ना आंब्याची जी बर्फी असते ना ती चिबी बनते बघा, चिकट अशी होती आणि आपल्याला चिकट नाही करायची. आता हे दूध आणि साखर पूर्णपणे विरघळून घेऊया. आता हे इतर साहित्य बघा आपण एकत्र केले होते ना ते छान असे एक मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये ना एक चमचा वेलची पूड घालून घेते, हे सुद्धा यामध्येच मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही बघितलं जे मिल्क पावडर आपण यामध्ये घातली होती ना त्यांनी आहे ना अजिबात याच्या गाठी किंवा गुठळ्या झालेल्या नाहीयेत, मस्त अशी सुट्टी सट्टी झालेली आहे. आता आपण दुधाकडे वळूया. बघा दुधाला उकळी आलेली आहे आणि साखर सुद्धा चांगली विरघळली आहे. आता मी काय करणार आहे, जो आंब्याचा पल्प होता ना तो यामध्ये घालून घेणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्येच ना हे तयार मिश्रण घालून घ्यायचं आहे, थोडं थोडं घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि कुणाची बघा अशी तक्रार असते की आहे ना वड्या व्यवस्थित होत नाहीत किंवा वड्या तुटतात. आणि अशा वड्या आहेत ना तुम्ही अगदी दोन ते तीन महिने आहे ना छान अशा बाहेर ठेवू शकता, इतकं छान होतं हे वड्या. तर राहिलेले हे सगळं घालून घेते. आणि आपण यामध्ये बेसन घातले ना, बेसनामुळे ना याची चव खरंच खूप छान लागते या बर्फीची. वास खरंच खूप सुंदर सुटलाय. आता यामध्ये ना एक चमचा भरून आहे ना तूप घालून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं असं परतून परतून घ्यायचं मिश्रण, जोपर्यंत ना ते डो फॉर्म मध्ये ना येत नाही तोपर्यंत. आणि गॅसची फ्लेम आहे ना ही अगदी लो ठेवायची आहे. बघा आंबा जो होता ना, आंब्याचा कलर कधी किती छान असा नॅचरली आलेला आहे. कोणता कलर आपल्याला वापरायची टाकायची गरज लागली नाही. आता हे मिश्रण आपलं तयार झालंय का नाही हे कसं ओळखायचं तर ते त्याची आहे ना मी खून सांगते तुम्हाला, दाखवते. तर इथं ना असा हा चमचा घेतला आणि हा चमचा आहे ना आपल्याला असा उभा करून ठेवायचा आहे. जर चमचा व्यवस्थित असा उभा राहिला ना तर आपलं मिश्रण चांगलं शिजलंय असं समजलं जातं. तर बघा चमचा व्यवस्थित असा उभा राहतोय, अजिबात पडत नाहीये आणि मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर ही आहे ना मिश्रण ओळखण्याची ट्रिक आहे, अगदी साधी आणि सोपी आहे. किंवा उलटण्याने सुद्धा तुम्ही बघू शकता, चेक करू शकता. किंवा तसं जर कळत नसेल तर काय करायचं, तर बघा मिश्रण अजिबात कुठंही न चिकटता, खाली न चिकटता याचा आहे ना चांगला असा गोळा तयार होतोय. असं सुद्धा समजलं जातं की मिश्रण हे रेडी झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही एक सारखा याचा गोळा चांगला तयार होतोय आणि एकाच जागेवर येतोय. आता मिश्रण आहे ना हे आपलं रेडी झालेलं आहे, काढून घेऊया. आता इथे आहे ना एक परातीला मी प्लेटला तूप लावून घेतले आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं. तर बघा अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनटमध्ये खूप सारी बर्फी तयार झाली आहे आणि ही बर्फी आहे ना तुम्ही खरंच ठेवू शकता, दोन ते तीन महिने ना आरामात राहते, अजिबात याला काय होत नाही.
आता ही गरम असतानाच आहे ना आपल्याला व्यवस्थित अशी थापून घ्यायची. आता तुम्हाला कसा आकार हवा आहे त्यानुसार तुम्ही याच्या वड्या याला सेट करू शकता. तर बघा पॅनला सुद्धा अजिबात चिटकत नाहीये. आता मी काय करणार आहे, थोड्याशा जाडसर करणार आहे या वड्या. असं शेप देऊन घ्यायचा याला. आता यावर आहे ना अगदी थोडेसे पिस्त्याची कतरण, ऑप्शनल आहे पण लावून बघा, सुगंध छान येतो आणि सुवास सुद्धा छान येतो. आता ही आहे ना रूम टेम्परेचरवर आहे ना अर्धा तास आहे ना थंड करून घेऊया. ते बघा अर्धा तास आहे ना कंप्लीट झालेला आहे. आणि आता इथं मी असं या एक उलातनं घेतलंय छोटं, आणि आपल्याला काय करायचे याच्या आहेत ना अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. जितक्या छोट्या मोठ्या हव्या असतील ना तशा तुम्ही पाडू शकता. बघा खूप छान अशा वड्या पडतायत त्याच्या. आणि मला ना एका ताईंनी कमेंट करून सांगितलं सांगितलं की माझे माझा जो व्हिडिओ मी शूट करत असते ना तर तो जास्तच झूम होतो, तर तुम्हाला असं काही थोडंसं जरी हे वाटलं ना तरी मला कमेंट करून सुचवा, सांगत चला की तुमचं बाबा हे चुकतंय किंवा ते चुकतंय. नाहीतर मग कसं होतं ना, दुसऱ्यांनी आपल्या चुका नाही सांगितल्या ना तर मग आपल्याला आपण काय चुकतोय ना तेच कळत नाही. तर त्याबद्दल पहिल्यांदा thank you, तुम्ही माझी चूक मला दाखवून दिल्याबद्दल. तर अशा आहे ना वड्या पाडून घेते बघा मी. ते बघा किती सुंदर अशी वडी पडलेली आहे, अगदी माव्यासारखी खायला लागते ही वडी. एकदा ना अशा वेगळ्या चवीच्या. तर बघा वड्या किती सुरेख अशा पडलेल्या आहेत आणि कलर आहे ना तो सुद्धा अगदी नॅचरली असा आलेला आहे. एकदा या पद्धतीने करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.